नमस्कार मंडळी, मी प्रतीक पाटील आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर समुद्रामध्ये जाळं टाकलेली आहेत आणि ती बघण्यासाठी आज आपण रात्री जाणार आहोत. तर बघूया आपल्याला जालाला काय काय भेटते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या.
भिलजी नाही, भिलजी नाही आहे.
भेलजी नाही, काय बोलतात त्या,
काय ते तर बोलतात त्याला सारे.
काय लागलाय, खाल आहे ढोमा. मोरी मोरी दोन दोन वाट लावताना झाला. हा बघा इथं, हा टोल लागलेला आहे, हिरवा टोल, एक नंबर कसला आहे बघा. नाही तिथे नाही, हा बघा कसला दात आहे बघा, एक नंबर साईज बघा. हा कसला आहे बघा, एक नंबर जिवंतच लागलेला आहे. तसं नाही, शेपटीकडून टाक टोकी आतमध्ये म्हणा,
टोकी लावायची होती ते.
दाब
टोकी.
दात्री काठी नाही. आणि हा बघा पाला लागलेला आहे, कसला आहे बघ <laughs> भारी.
हा काल तर कसला होता रे, काल तर कसलं होता रे, भरवूनच
हा साईज बघा कसली आहे.
पावसाचं नाही तो काल. ते कातला
हा, पाला बघा कसला, एक नंबर. ताड वगैरे. मामा. नाही, धात्री. दात बघ. हो, आणि हा बघा चिंबोरा लागलेला आहे.
सांभाळ चावल.
कांदर.
मोड आखी की नाही.
मोड झाला.
नरम आहे.
काय काय ना. डुक्कर कशाने ठेवलं?
बघा, आपण जालं टाकलेले समुद्रामध्ये, तर आपल्याला एक पाला आणि मस्त मोठा टोल लागलेला आहे. बघा, एक नंबर. पाल्याची साईज एकदम भारीच आहे. हा, हो, गाबोलीचा. चला तर आता आम्ही चाललोय घरी. बघू, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.